भाषण मी परवा ऐकलं की हे आता आम्ही सुरू केलेलं आहे, पण हे सुरू केलेलं आहे ते चालू राहायचं असेल तर पुन्हा आम्हाला निवडून द्या. म्हणजे आम्ही नाही निवडून आलो की या योजना बंद होतील अशी भीती दाखवायची काही गरज नाही. महाविकास आघाडी त्याच्या पुढे जाऊन लोकांना सोयीच्या योजना देणार आहे, त्यात काही चिंता करण्याची गरज नाही. त्यामुळे कृपा करून लोकांना, आमच्या मायमाऊलींना समजावून सांगा की हे काहीच नाही, ह्याच्यापेक्षा उत्तम दिवस आणण्याचं काम आमची महाविकास आघाडी तुम्हाला करेल. महाराष्ट्रामध्ये रोजगार कमी झालाय, पोरांच्या हाताला कामं नाहीत, बेरोजगारांची संख्या वाढली आहे, त्याला महाविकास आघाडी उत्तर देईल, त्याचा मार्ग शोधेल, त्याचं भवितव्य जे अधांतरी चाल पडलेलं आहे ते दुरुस्त करण्याचं काम आमची महाविकास आघाडी करेल.